नमस्कार, स्वाती होम किचनमध्ये आपलं स्वागत आहे. नावावरनं आपल्याला कळलंच असेल की आज आपण दुधी हलवा बनवणार आहोत. याकरता मी अर्धा किलो दुधी घेतलेला आहे. त्याला 3 भागामध्ये कट करून त्याची व्यवस्थित सालं काढून घेतलेली आहे. हा सालं काढून दुधी मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे. आता याला आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये फिरवून फिरवून किसून घ्यायचं आहे, कारण याचं मधलं पोषण आपल्याला नाही घ्यायचं आहे. हा माझा दुधी किसून झाले, हा दुधी माझा किसून झालेला आहे आणि हा मधलं पोषण जे उरलं आहे ते याचा उपयोग आपण डाळीमध्ये किंवा भाजीमध्ये करू शकतो. आता ही कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये 2 चमच साजूक तूप टाकलेलं आहे. तर तूप गरम झालेलं आहे, त्यामध्ये हा किसलेला दुधी टाकलेला आहे आणि आपल्याला हा दुधी चांगला परतवून घ्यायचा आहे. हा दुधी आपला छान परतवून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 कप दूध टाकायचं आहे. दूध टाकून झाल्यावर याला सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे. आता यामध्ये मी पिठी साखर टाकलेली आहे, मिल्क पावडर टाकलेली आहे आणि यांना सतत ढवळत एकजीव करून घ्यायचं आहे. हे आपलं मिश्रण चांगलं एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये मी ड्रायफ्रूट्स टाकणार आहे. आपण आपल्या आवडीनुसार टाकू शकता. मी इथे काजू, बदाम, पिस्त्याचे काप टाकलेले आहेत. थोडीशी वेलची पूड टाकलेली आहे आणि याला चांगलं परतवून घेतलेलं आहे. आणि हे जे मिश्रण आहे हे आपलं चांगलं एकजीव झालेलं आहे. हा तयार झाला आहे आपला दुधी हलवा. याला वरतून गार्निशिंग करता मी काजू, बदाम, पिस्त्याचे काप घातलेले आहे आणि आपण पाहू शकता हा आपला सुंदर दुधी हलवा तयार झालेला आहे.